हाय युट्यूब फॅमिली, कशा तुम्ही सर्व? मजेत ना? Samiksha Aaradhya व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आमचे नवीन नवीन ट्राय चालू आहे व्हिडिओ बनवायला. एवढं काय आम्हाला परफेक्ट काही जमत नाहीये. चला घ्या सांगून आम्हाला. आता आराध्या समीक्षा पण जाणार आहे क्लासला. चला, तुम्हाला त्यांना दाखवते कुठे आहेत ते.
हाय युट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? हाय युट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही?
ट्युशनला जाणार आहे हा?
नाही जायचं.
का नाही जायचं आज?
मला बोर होते जायला आणि पाऊस दिले.
कुठं पाऊस येतोय? समीक्षा, क्लास जायचं?
हा, जायचं.
हम्म?
पण आभाळ खूप गरजते मम्मी.
हा ना, पाऊस येतोय ना. चला, तुम्हाला पण मी बाहेरचं वातावरण दाखवते कसं आहे आमच्याकडे पाऊस येतोय. हे बघा, आमच्याकडे पाऊस चालू झालेला आहे. बघा आमचं पुण्याचं वातावरण कसं आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमचा व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघताय ते पण कमेंटमध्ये आम्हाला सांगा. हे बघा, आता येतो आमच्याकडे पाऊस. आराध्या समीक्षाला पण क्लासला जायचं होतं. पाऊस पण येतोय आता.
हाय युट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्व? मामा आणि मावशीचं जेवण झालं का? झालं तर नक्की कमेंट करून सांगा. आवाज आम्ही आमचं नवीन आम्हाला
नक्की सपोर्ट करा आम्हाला युट्यूब फॅमिली. आम्हाला काही एकदम परफेक्ट काही जमत नाहीये. आमचा नवीन एक प्रयत्न चालू आहे आमचा. चला, आता आम्हाला पण जायचं आहे आराध्या समीक्षाला घेऊन क्लासला. चला, तुम्हाला जाताना, चला आता आपण आराध्या समीक्षाला क्लासला सोडवायला जाऊ. चला, आता आपण त्यांना येऊ सोडून. हे बघा, आमच्या इथं काम चालू आहे, कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे.
हे बघा आराध्या कशी चालली आहे. चला, आम्ही आता आम्ही आराध्या समीक्षाला सोडू. चला, आता आपण घर उघडू. चला आता घरामध्ये.
आता आम्ही आलोय ट्युशन वरून आणि आता आम्ही खातोय गरमागरम मंचुरियन. चल, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.